मग अनेक वेळा या मुख्य डोंगररांगासोबत तुम्हाला काही बाकीची डोंगररांगा आहेत त्यांच्यावर प्रश्न विचारतात की खालीपैकी हा डोंगर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा हा कोणत्या जिल्ह्यात खाली कोणकोणते डोंगर आहेत असे प्रश्न विचारले. जसं की बघा इथं जो धुळा आहे त्या धुळ्याला कोण आहे? गाळणा डोंगर. कोण आहे? गाळणा. आता माझं मॅपिंग एवढं चांगलं असायला पाहिजे की मला एक आयडिया यायला हवी की यस जिल्हा कुठं आसपास आहे. मी म्हणताना म्हणतोय धुळ्यामध्ये गाळणा आहे. जसं की अमरावतीमध्ये शिंग आहेत, अमरावतीच्या इथं कोण आहे? गाविलगड आहे. कोण आहे? गाविलगड. आता इथं तर मात्र गर्दी आहे आणि आयोग तिथं काय विचारतं, कारण इथं असणाऱ्या नागपूर, भंडारा आणि गोंदिया इथं तुम्हाला तीन दिसतात आणि नागपूरचं वातावरण गरम असतं म्हणून नागपूरला कोण येणार? गरमासूर किंवा गरमसूर. ओके, भंडाऱ्यामध्ये येणार गायखुरी. कोण येणार? गायखुरी. आणि शेवटी गोंदियामध्ये दरकेसा. कोण येणार? दरकेसा. गडचिरोलीमध्ये तीन आहेत आणि आयोगाने वारंवार विचारलेत ते चिरोली, सुरजागड त्यावाल्या. चिरोली, सुरजागड. आता हा कोण आहे? इथं गडचिरोली आहे ना, सुरजागड आणि भामरागड. तसंच इथं परभणीमध्ये असणारी निर्मल रांग. कोणती? निर्मल रांग, जी नांदेडमध्ये सुद्धा जाते, पण नांदेडमध्ये स्वतःची डोंगर रांग आहे विशेष, कोणती? मुदखेड. तसंच इथं जर बघितलं तर इथं सांगलीजवळ पण एक आहे दंडोबा. आणि इथल्या महत्त्वाच्या आपण बघितल्याच. जर तुम्ही हे प्लॉटिंग केलं, मी जसं म्हणत होतो की इथं गाळणा इथं आहे, इथं हा आहे, हा आहे, हे व्हिज्युलाइज होतं आणि लक्षात येतं. म्हणताना जसं म्हणतो की मी या तिघा कन्फ्यूज होताना नागपूरचं वातावरण गरम आहे, इथं तिघं जण आहेत, बरोबर आहे, लक्षात राहतं. करा, हं, फायद्यात राहा. असं असं केलं ना मॅपिंग, किती वेळ लागला आणि हे तिथपर्यंत करत राहायचं जोपर्यंत जमत नाही. कळतंय?